Okay, let's go.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं VJ Graphics Design या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण DHANTROYDASHI, दिवाळीचा दुसरा दिवस, DHANTROYDASHI या सणानिमित्त आज आपण खास पोस्टर डिझाईन करणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने, आणि तुम्हाला त्याची फ्री PSD file भेटणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, ते तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही हवी तशी त्याला एडिट करू शकता एकदम फ्रीमध्ये. ऑल लेअर ओपन आहे, त्याचे सर्व काही भेटणार आहे. आणि त्या PSD ला एक पासवर्ड आहे, तर तो पासवर्ड व्हिडिओमध्ये दोन टप्प्यामध्ये बोलून सांगितलेला आहे, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि कसा वाटला ते देखील कमेंट करायचे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे photoshop software आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर आपल्याला एक येतं क्रिएट न्यू म्हणून, तेथे एक साईज वगैरे घ्यायची असते. तर आपण या ठिकाणी बघू शकता आपण साईज काय घेतलेले आहे. तर साईज चेक करूया, आपण इमेजमध्ये जाऊया आणि इमेज साईज, तर बघू शकता ह्याची जी विड्थ आहे, विड्थ आपण 1500 पिक्सेल्स घेतलेले आहे. जी विड्थ आहे ती 1500 घेतलेली आहे आणि जी हाईट आहे ती 2000 घेतलेली आहे. तर बघू शकता आपण जी विड्थ आहे ते 1500 घेतलेले आहे आणि जी हाईट आहे ती 2000 अशी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. असं झाल्यानंतर एक लेअर ओपन होते आपली, हे लेअर पॅनल आहे. लेअर बघू शकता व्हाईट कलरची लेअर ओपन झालेली आहे. तर आपण नंतर काय केलेलं आहे, आपण त्याच्यावरती एक बॅकग्राऊंड ऍड केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं आपण या ठिकाणी बॅकग्राऊंड ऍड केलेला आहे. बॅकग्राऊंड बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असं बॅकग्राऊंड ऍड केलेलं आहे. बॅकग्राऊंड ऍड झाल्याच्या नंतर त्याला आपण इथे लॉक केलेलं आहे. तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड ऍड केल्याच्या नंतर त्याला सर्वप्रथम लॉक करून घ्यायचं आहे. इथे लेअर वरती क्लिक करायचं आणि इथे ऑप्शन आहे बघा हे लॉकचं, याच्यावरती क्लिक करायचे. बघू शकता लगेच इथं पण लॉकचं ऑप्शन येऊन जाते. तर लेअर अशा प्रकारे लॉक होते आपली. लेअर म्हणजे बॅकग्राऊंड ऍड केलं की लॉक करून घ्यायचं. त्यानंतर आपण काय केलंय, या ठिकाणी आपण फ्लॉवर ऍड केलेले आहेत. फ्लॉवर म्हणण्यापेक्षा या ठिकाणी आपण तोरण म्हणू शकतो. आपण वरती तोरण असं ऍड केलेलं आहे. तर मी तुम्हाला इथे लेअर ओपन करू धावतो. बघू शकता तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपण मस्तपैकी झेंडूच्या फुलांचं, आंब्याचे पानं वगैरे आहेत, त्यामध्ये असं आपण तोरण ऍड केलेलं आहे. तर हे दोन आहेत बघू शकता, दोन लेअर आहेत, हे एक आणि हे एक इथपर्यंत होतं. याची कॉपी करून आपण पुढे ऍड केलेलं आहे. तर तुम्ही इथे मी तुम्हाला लेअर ओपन करून दाखवतो. इथे बघा, इथे ग्रुप केलेला आहे आपण त्या दोन्हीचा, इथे बघू शकता तुम्ही.
बघू शकता इथले गायब झालेलं आहे आणि हे एक, हे एक आणि हे एक असं आपण दोन केलेले आहे. दोन आपण दोन मिळून एक तोरण आपण ऍड केलेला आहे आणि त्याला ग्रुपमध्ये केलेला आहे आणि त्याला आपण इफेक्ट दिलेला आहे, ड्रॉप शॅडो आपण इफेक्ट दिलेला आहे. तुम्ही बघू शकता खाली इथे सावली येत आहे असे शॅडो दोन आपण या ठिकाणी शॅडो ऍड केलेले आहे त्याला पण. त्यानंतर आपण काय केलेले आहे, जे दिवाळीनिमित्त जे दिवे वगैरे लावतात तर त्यामुळे आपण या ठिकाणी दिव्यांची PNG या बाजूला एक आणि या बाजूला मी खोलून दाखवतो डायरेक्ट. तुम्ही बघू शकता मस्त प्रकारे कसं दिसत आहे, बघू शकताय. तोरण ऍड केल्यानंतर दिवे ऍड केले एकदम HD मध्ये, तर बघू शकता. त्यानंतर आपण काय केलेलं आहे या ठिकाणी म्हणजे मेन PNG आहे आपली, तुम्ही बघू शकता या ठिकाणी ऍड केलेली आहे. मेन PNG तर ऍड केलेली आहे आपण बघू शकता मस्त प्रकारे एकदम HD क्वालिटीमध्ये ऍड केलेली आहे. त्यानंतर आपण काय केले, जे आपले जे टेक्स्ट आहे ते आपण या ठिकाणी कॅलिग्राफी वापरलेली आहे. तर बघू शकता एकदम एक नंबर कॅलिग्राफी या ठिकाणी बघू शकताय तुम्ही. DHANTROYDASHI अशी कॅलिग्राफी ऍड केलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त प्रकारे आपण बॅकग्राऊंड घेतल्यानंतर तोरण वगैरे ऍड केले, दिवे वगैरे लावले, नंतर मेन PNG घेतले आपली, नंतर आपला जो टेक्स्टचा भाग आहे त्या ठिकाणी आपण कॅलिग्राफी यूज केलेली आहे. त्यानंतर आपण जे आहे बघू शकता या ठिकाणी एक वरती एक डायलॉग टाकलेला आहे, एक स्लोगन टाकलेला आहे, DHANTROYDASHI निमित्त एक स्लोगन टाकलेला आहे, तुम्ही वरती बघू शकता. मस्तपैकी आपण या ठिकाणी एक स्लोगन पण ऍड केलेले आहे, DHANTROYDASHI हा पवित्र सण घराघरात उजळो आनंदाचा कण. मस्त या ठिकाणी आपण एक स्लोगन पण ऍड केली. स्लोगन पण ऍड करणं महत्वाचं असतंय खूप, बघू शकता आपण. आणि त्यानंतर हे ते जो खाली टेक्स्ट असतो निमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला अशा वगैरे शुभेच्छा टेक्स्ट तुम्ही बघू शकता, तो पण आपण ऍड केलेला आहे. तुम्हाला व तुमच्या परिवाराला मंगलमय शुभेच्छा. मंगलमय शुभेच्छा जे आहे ते आपण या ठिकाणी बोल्ड केलेलं आहे थोडं, तर बघू शकता एकदम ओके वाटत आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी फ्लॉवरची जी PNG आहे शुभेच्छा दिल्यात आणि नंतर एक छोटंसं फ्लॉवर आपण ऍड केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त प्रकारे आपण फ्लॉवर वगैरे ऍड केले आहे. तर बघू शकता डिझाईन कशी वाटत आहे. इथपर्यंत झालं ओके. आणि खाली नंतर आपल्याला इथं लेबल लावायचे आपल्या नावाचे, शुभेच्छुक म्हणता येईल की शुभेच्छा देणारे कोण आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमची लेबल ऍड करू शकता किंवा दुसरं कोणाची मित्राची वगैरे असेल तुम्ही 100% ऍड करू शकता. ती लेअर मी या ठिकाणी माझीवाली ओपन करू दाखवतो. या ठिकाणी मी माझी ऍड केलेली आहे, बघू शकता VJ graphics design माझा फोटो वगैरे आहे, खाली इंस्टाग्रामचा लोगो वगैरे, इन्स्टा ID, phone number, व्हॉट्सअपचा लोगो वगैरे टाकलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही देखील असं तुमचा लेबल बनवू शकता. ही एडिटेबल, पूर्ण एडिटेबल तुम्हाला PSD खाली भेटणार आहे आणि तुम्ही हवी तशी एडिट करू शकताय. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचा. आणि पासवर्ड आपला आहे, पहिला पासवर्ड आहे 18, पहिला पासवर्ड आहे आपला 18 आणि दुसरा पासवर्ड आहे 10.
दुसरा पासवर्ड आहे 10. तर आपला टोटल पासवर्ड आहे 18 आणि 10. स्पेस न देता आहे असा टाकायचा आहे. पासवर्ड नोट करून ठेवा, 1810 हा पासवर्ड आहे या PSDचा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.